नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. फ्लॅटचा कार्पेट एरिया आहे सहाशे स्क्वेअर फूट आणि बांधकाम एरिया आहे जवळपास साडेसातशे ते आठशे स्क्वेअर फूट. या फ्लॅटची किंमत आहे बेचाळीस लाख रुपये इतकी. हा फ्लॅट आहे टू बी एच के आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे नॅशनल हायवेपासून अगदी पन्नास ते शंभर मीटर अंतरावर, राटगाव परिसर, अमरावती. बघू शकता या फ्लॅटमध्ये लिफ्ट आपल्याला दिसत आहे, सोबतच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे. या ठिकाणी आपण बाल्कनी बघू शकतो. अशा प्रकारे एका फ्लोअरवर जवळपास पाच ते सहा फ्लॅट आपल्याला पाहायला मिळते. चोवीस तास या ठिकाणी आपल्याला लाईट उपलब्ध मिळेल, कारण वरती सोलर बसवलेला आहे. तर फ्लॅटच्या आतमध्ये आलो असता एंट्री करताना सागवान फ्रेममध्ये सागवान दरवाजा आहे. सोबतच हॉलमध्ये एक मोठी विंडो आहे जे चार बाय सहा आहे. वरती पी ओ पी आहे, पी ओ पीमध्ये चार लाईट आहे आणि संपूर्ण फ्लॅटला कलर आहे. बघू शकता फिक्कट पिवळा कलर या फ्लॅटला लावलेला आहे. तर सुरुवातीला हॉल बघितला आपण, हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये किचन ट्रॉल्या बसवलेल्या आहे. किचन वट्यावरती पण जवळपास पाच फूट इतकी टाईल्स बसवलेली आहे आणि एक वरती दोन बाय चारची विंडो दिली आहे. आणि किचनलाच लागून एक बाल्कनी आहे. बघू शकता बाल्कनीमधून अशा प्रकारे आपल्याला व्ह्यू दिसत आहे. बघू शकता हॉटेल फोर सीझन जवळपास शंभर ते दोनशे मीटर अंतरावर फ्लॅटपासून आणि सोबतच बघू शकता तुम्ही नॅशनल हायवे त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे हे किचन आहे आणि आपण जो व्ह्यू बघितला तो किचनमधून बघितला. तर चला बेडरूममध्ये जाऊया. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे या ठिकाणी, जे की भारतीय पद्धतीचं आहे. बाजूलाच बेसिन दिलं आहे छोटंसं. तर हे एक मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी पण एक बाल्कनी दिलेली आहे. बाल्कनी जवळपास दोन्ही बेडरूमच्या अटॅच आहे. बघू शकता नॅशनल हायवे जवळपास शंभर ते दोनशे मीटर अंतरावर या फ्लॅट सिस्टीमपासून हायवे आपल्याला पाहायला मिळतो. तर चला बेडरूममध्ये, सेकंड बेडरूममध्ये जाऊया. या ठिकाणी पण बाल्कनी आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी सेरा कंपनीचं संपूर्ण प्लंबिंग फिटिंग आपल्याला या फ्लॅट सिस्टीममध्ये पाहायला मिळते. आणि दोन्ही किचनचं, बेडरूमचं आणि सेकंड बेडरूमचं बाल्कनी एकामेकाला अटॅच केलेली आहे.
तर अशा प्रकारे हे फ्लॅट आपण पाहत आहोत. To be H K flat आहे. या फ्लॅटची किंमत बेचाळीस लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. किंमत कमी जास्त होऊ शकते बैठकीमध्ये. तर फ्लॅट बुक करण्यासाठी आमच्या संपर्क नंबरवर कॉल करा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. तर अशा प्रकारे हा two B H K flat आहे. प्रत्येक रूममध्ये आपल्याला बाल्कनी दिसेल हॉल सोडून. तर फ्लॅट बुक करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.